विशाळगडावर अतिक्रमण करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करा, कोल्हापुरातील हिंदू समाजाकडून आता मागणी केली जाते. बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराचाही यावेळी निषेध व्यक्त करण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आलंय. कोल्हापुरातील हिंदू समाज आक्रमक झालेला आहे, मागणी करण्यात येते, आंदोलन करण्यात आलंय. विशाळगडावर अतिक्रमण करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी आता होते आणि या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंदू समाजाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलंय.
त्या विशाळगडावरती अक्षरशः हातामध्ये तलवारी, भाले, या कोयते वगैरे घेऊन महिला सुद्धा रस्त्यावर आहेत. यामध्ये कुठल्याही मुस्लिमांच्यावर अद्याप गुन्हा दाखल झालेला नाही आणि त्यांच्यावरती ताबडतोब गुन्हे दाखल करावे. त्याचप्रमाणे ज्याने अतिक्रमण केलेलं आहे त्या अतिक्रमणांना त्या ठिकाणी प्रस्थापित म्हणून कुठल्याही प्रकारची जागा देऊ नये. त्याचप्रमाणे आमचा शेवटचा लढा राहील की विशाळगडमध्ये जो दर्ग्याचं जे अतिकृत आणि अनधिकृत बांधकाम आहे ती शेवटची वीट निघोपर्यंत कोणताही हिंदू या ठिकाणी शांत राहणार नाही.